आज रिपोर्ट आलाय, आज त्यांना कळाले. जर ते एफ आय आर दाखल करीत नसतील, कारवाई करीत नसतील, तर आम्ही पुन्हा येऊ ना कोर्टाकडे. डिस्पोज नाही झालेली पिटिशन अजून, अभी तो लढाई सुरू हुई है. आणि आम्हालाही आमची फक्त आता याच्या पुढे कोर्टासमोर आम्ही ती एकच सिंपल विनंती केली की कोण इन्व्हेस्टिगेशन करणार आता हे पुढचं प्रकरण, हा प्रश्न उपस्थित झाला तर ते म्हणे earlier C I D will investigate. सरकारकडून सरकारी वकील म्हणाले. आमचं इतकंच म्हणणं आहे, सी I D लावा, एफ बी आय लावा, सी बी आय लावा, एस I T लावा, कोणतीही टीम लावा, आमचा चॉईस नाही. फक्त इतकंच, मेहरबान न्यायालयाचं त्याच्यावर नियंत्रण असावं, त्यांच्या आधिपत्याखाली तपास व्हावा आणि आमचा जो निष्पक्ष तपासाचा अधिकार आहे सत्य उघडकीस फक्त यांच्यापुरतं नाही, सगळ्या जनतेसमोर येण्याचा तो निष्पक्ष तपासाचा अधिकार कोर्टाकडून संरक्षित व्हावा, एवढीच माफक मागणी आम्ही कोर्टाकडे केलेली आहे.
अमितजी, आणखी एक प्रश्न.
तुम्ही तुम्ही आता तुम्ही आता म्हणालात की एका त्या पोलिसाला गोळी लागली होती, त्या गो त्या पोलिसांनी नेमकी काय जबानी दिली?
या रिपोर्टमध्ये
कारण तुम्ही म्हणाल की त्या दोघांमध्ये डिफरन्स आहे, काय डिफरन्स आहे, काय म्हणाले ते?
पोलिसांचं जे काय म्हणणं आहे, कोणाच्या म्हणण्यावर दुजोरा देण्यापेक्षा तांत्रिक पुरावे, टेक्निकल एव्हिडन्स, फॉरेन्सिक एव्हिडन्स याच्यावरती आपण जास्त भर दिला पाहिजे. माणूस खोटा बोलू शकतो, पण जे रिपोर्ट्स असतात, जे गनशॉट पावडर ज्यावेळेस फायरिंग होते एखाद्या गनमधून, गनशॉट पावडर शंभर टक्के ज्यांनी फायर केली त्याच्या हातावर पडतेच. अक्षय शिंदेने जर फायर केली तर त्याच्या हातावरती गनशॉट पावडर आली पाहिजे ना, ती नाहीये ना. आणि त्यांच्या ज्याच्या मांडीत गोळी घुसली असं म्हणतायत, तर त्याच्या जीन्स पॅन्ट जी घातली होती त्याने, त्या जीन्स पॅन्टमध्ये पण गनशॉट पावडर पाहिजे ना, गनशॉट रेसिड्यू पाहिजे ना, तिच्यात पण नाहीये. म्हणजे अक्षय शिंदेने फायरिंग केली का, हा मी तुम्हाला प्रश्न विचारतो. वाटतं का तुम्हाला कोणाला त्यांनी फायरिंग केलेली आहे? या स्टेजला तर नाही वाटत.
अमितजी, जो रिपोर्ट आज सादर झाला किंवा चौकशीचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये फॉरेन्सिकचे जे एव्हिडन्स आहेत ते ज्या पद्धतीने दाखवण्यात आलेले आहेत की फिंगरप्रिंट्स नाही आहेत किंवा गन पावडर त्याच्या हातावरती नाही अक्षय शिंदेच्या, तर एवढं मोठे लूपहोल्स ठेवून जो हा एन्काउंटर कथित स्वरूपामध्ये पोलिसांनी केला, हा कुणाच्या विश्वासावरती अशा पद्धतीने त्यांनी हे पाऊल उचललं असं
आणि याच्या पाठी काय वाटतं म्हणजे षडयंत्र
काय का केलं असेल, का
वाटतं? पोलीस एवढे ओव्हर कॉन्फिडंट का
का केलं असेल,
केलं असेल?
होते म्हणून त्यांनी हा एवढं मोठं पाऊल उचललं आणि आता हे चौकशीमधून सगळं समोर आलंय.
काय वाटतं सर?
कसं असतं माहितीये का, आपल्या व्यवस्थेमध्ये लोकशाहीत तुम्ही छान प्रश्न विचारला, कारण की जोपर्यंत आपण घटनेच्या मुळाशी जात नाही तोपर्यंत घटनेचं निराकरण होणार नाही आणि असे पुन्हा कृत्य आणि गुन्हे लोकशाहीमध्ये घडता कामा नये, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. याच्यामध्ये पोलिसांचा जो माझा क्रिमिनल प्रॅक्टिसचा अनुभव आहे, पोलीस इतकी मोठी हिंमत राजकीय आश्रय असल्याशिवाय करू शकत नाही. आणि टायमिंग बघा त्याच्यातला घटनेचा, ज्या दिवशी तेवीस तारखेला अक्षय शिंदेच्या विरोधात त्याच्यावर लावलेल्या पोक्सोच्या आरोपाची चार्जशीट रजिस्टर होते सेशन्स कोर्टात, त्याच दिवशी त्याच्या पत्नीवर दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी बलात्कार केलाय असा आरोपाची एफ आय आर जी दोन हजार चोवीस ला दाखल होते त्या गुन्ह्याच्या तपासाकामी त्याला बाहेर काढलं जातं आणि रस्त्यातच तो पोलिसांवर फायरिंग करतो आणि मग पोलीस त्याच्यावर स्वतःला आत्मरक्षणासाठी चार चार पोलिसांना बंदूक असताना पण दुसरे काही अवजार असताना पण त्याला बॉडी पार्ट पण कुठला चूज केला, डायरेक्ट डोक्यातच गोळी. हे क्लिअर कट होतं की टायमिंग समोर विधानसभेची निवडणूक होती आणि लोकांमध्ये बदलापुरात विशेष करून अक्षयवरती रोष निर्माण राजकारण्यांनी केलेला होता आणि त्याचं इनकॅश पॉलिटिकली कसं घेता येईल या सगळ्या उद्देशाने हे सगळं घडवलेलं आहे असं मला वाटतं. आणि मला या सरकारच्या मंत्र्यांना आणि सरकारला विचारायचं आहे की आपण सत्तेमध्ये येतो लोकांची सेवा करण्यासाठी, परंतु लोकांची जर आपण सेवा करण्यासाठी येतो तर सत्तेत येण्यासाठी आपण असे मार्ग जर अवलंबू लागलो तर उद्या तुम्हाला देखील जर विरोधी पक्षात यावं लागलं आणि तुमच्यासोबत जर असं कोणी केलं तर काळ सोकावतोय, कुणालाही याच्यामधून माफी मिळत नसते. म्हणून ह्या गोष्टीतून पोलिसांना माझं सांगणं आहे, याच्यात धडा घ्या. याच्यात मला तुम्हाला तुम्ही अडचणीचं विचारलं म्हणून सांगतो, अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये एवढा विलंब लागल्यामुळे आणि अक्षय शिंदे प्रकरणामध्ये आयोग वगैरे गठीत केल्यामुळे, आयोगाचं जे सरकारने गठीत केलंय, आयोगाचे कुठल्या आयोगाचे रेकमेंडेशन सरकारने आतापर्यंत स्वामीनाथन आयोगाचे रेकमेंडेशन सरकारने मान्य केलेले आहेत का? गुंडेवार आयोगाचे रेकमेंडेशन सरकारने मान्य केलेले आहेत का? अहो, भीमा कोरेगावचा आयोग दोन हजार अठराला गठीत केलाय, त्याचा अजून अहवाल येणं बाकी आहे. आणि ह्यांचे जे अहवाल आहेत ते सरकारने मान्य करायचे की नाही मान्य करायचे सरकारवर अवलंबून असतं. म्हणून आयोगाचा जो त्यांचा लॉलीपॉप जे जनतेला आणि पीडित लोकांना देतात, त्यांना कायद्याचं नॉलेज नसल्या कारणाने त्यांना असं वाटतं की आयोगाचा रिपोर्ट आल्याशिवाय आपल्याला काय होणार नाही. परंतु आयोगाचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सरकारकडे असल्या कारणाने या आयोगाचं बावलं सगळीकडं सगळ्याच राज्यामध्ये सरकार चालवतंय. म्हणून आम्हाला आयोगाचे ह्या काही गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला क्रिमिनल प्रॉसिक्युशन पाहिजे आणि म्हणून आम्ही या सगळ्यामध्ये घडलो आहोत. आता तेवीस तारखेचा एन्काउंटर अक्षय शिंदेचा झाला, त्याच्यानंतर परभणीमध्ये कस्टोडियल डेथ झाली. जर हाच न्याय जर तात्काळ ह्या सरकारने आमच्या देवाभाऊंना बदल्याचं नाही बदलाचं राजकारण पाहिजे, जर ही इन्क्वायरी तात्काळ जर संपवली असती एक दोन महिन्यामध्ये तर पोलिसांची तिकडे पण अमानुषपणे जो लाठी हल्ला करण्यात आलेला आहे ती हिंमत वाढवली नसते. आता देखील त्यांच्या त्या केसमध्ये देखील त्यांनी क्लीन चिट देऊन टाकलेली आहे, परंतु दुर्दैवानं ह्या केसमध्ये ज्या पद्धतीने आम्ही पुढाकार घेतला आणि हायकोर्टामधून या सगळ्या गोष्टीचं मॉनिटरिंग झालंय, त्या प्रकरणामध्ये अजूनही हायकोर्टामध्ये प्रकरण का गेलं नाही हा प्रश्न मला महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला विचारावासा याच्यासाठी वाटतो की ज्या ज्या वेळेस तुमच्या अधिकाराचं संरक्षण सरकार करत नसेल, तुमचे अधिकाराचं पायमल्ली करत असेल, तर फक्त आणि फक्त मेहरबान उच्च न्यायालयालाच तुमचे संविधानिक अधिकार रिट ज्युरिस्डिक्शनमध्ये प्रोटेक्ट करण्याचे असल्या कारणाने ह्या प्रकरणांमध्ये तुम्ही जर आला असता तर अजूनही तुम्हाला वेळ गेलेली नाहीये. आपण जर ह्या दोन केसमध्ये जर पोलिसांना तीनशे दोन मध्ये जर शिक्षा झाली किंवा आत गेले तर सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा पॉलिटिशियननी किती जरी म्हटलं की पब्लिकला ठोकून काढा, तर एकदा पण लाठी मारताना दहा वेळा पोलीस अधिकारी विचार करतील, अरे बाबा अवघड ठिकाणी जर फटका बसला आणि जर याच्यातला कोणी दगावला तर आपल्याला तीनशे दोन मध्ये आज जावं लागेल. ही कायद्याची भीती निर्माण होणं, ही कायद्याचा रिस्पेक्ट निर्माण होणं ही आताची काळाची गरज आहे असं मला वाटतं.
हा राजकीय हा राजकीय बळी.